या पुण्यस्मरणानिमित्त आवर्जून उपस्थित असलेले राष्ट्रीय काँग्रेसचे दादासाहेब मुंडे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. पवार सरांचे आणि आमचे मित्र आहेत. तर दादासाहेब मुंडेंना मी या ठिकाणी भावना व्यक्त करण्यासाठी बोलवतोय. सन्माननीय दादासाहेब मुंडे.
माणसं संपले, मीच शेवटचं. काय आहे आपल्याकडे ना, माझे महाविद्यालयीन जीवनातील मित्र, विशेष म्हणजे ते माझ्या संग पत्रकार म्हणून सुद्धा सहकारी होते, असे बामा पवार सर, त्यांच्या वडिलांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज आपण महाराजांची अमृतवाणी ऐकलेली आहे. खरं म्हणजे आपण उत्सवप्रिय लोक आहोत. भारत आणि विशेषतः महाराष्ट्र हा असा एक प्रांत आहे ज्या प्रांतामध्ये प्रत्येक गोष्टीचा उत्सव करण्याची प्रेरणा आम्हाला आमच्या अध्यात्मामधून, आमच्या संस्कारामधून आणि चालत आलेल्या वर्षानुवर्षाच्या पिढीच्या वारसाप्रमाणे आहे. पुण्यस्मरणामुळे त्यांच्या वडिलांचं नाव आज खऱ्या अर्थानं सगळ्यांना परिचित झालं. ते व्यक्तिगत स्वरूपात काही लोकांना माहीत असतील, पण सार्वजनिकरित्या जर विचार केला तर नऊ भावंडाचं कुटुंब त्यांचं होतं. त्या नऊ भावंडाची आता जी वटवृक्ष झालेला असेल, नातरुंडाचा, पत्रुंडाचा, त्यांच्या आता नातसून बोलल्या, त्या भागवताचार्य आहेत. मला वाटतं की हे सगळं कुठून येतं, ही प्रेरणा कुठून येते? महाराष्ट्राच्या मातीचा आणि माणसाचा हा गुण आहे. त्यांनी ही सगळी शिदोरी त्यांच्या पालकाकडून आणली असेल, आजोबाकडून आणली असेल आणि ती पुढं हस्तांतरित केलेली आहे. या निमित्तानं आपण सुद्धा हे हस्तांतर करतोय, पुढच्या पिढीला हा संदेश देतोय की हे असंच असतं, हे सांभाळायचंय तुम्हाला. कुणीतरी उल्लेख केला की माझ्यावर फार उपकार केले या पवार परिवाराने आणि त्यांनी सांगितलं की आम्ही रूम फुकट वगैरे. खरं म्हणजे त्यांना त्यांचं स्मरण त्यांच्या दृष्टीने तेव्हा असेल की जर हे सुद्धा असं दोन चार पोरांशी वागले असतील पुढे, तर ज्यांच्यावर सरांनी केलंय उपकार तेच पुढच्या पिढीसाठी जर असे चार पाच पोरांना रूम देऊ शकले असतील तर ते अधिक त्यांना त्यांच्या निमित्तानं ते पुढे जाईल. आणि म्हणून आपण सगळेजण हा विचार केला पाहिजे. या निमित्तानं मला तुम्हाला एवढंच सांगायचं की एक असा माणूस ज्या माणसाने आपल्या मुलावर संस्कार केले, आपल्या नातरुंडावर संस्कार केले. बाकी तुम्ही कशासाठी प्रयत्न करू नका, पण आपल्यानंतर अशा आपल्या कार्यक्रमाला अशीच माणसं जमावीत आणि अशाच पद्धतीनं आपल्याबद्दल सुद्धा लोकांनी बोलावं असं वाटत असेल तर आपण चांगलं वागायला या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रेरणा घेतली पाहिजे. आणि म्हणून महाराजांनी तर काही काही उदाहरणं तुम्हाला सांगितली असतील, तुकोबांचा अभंग सांगितला असेल एखादा या संदर्भाचा, म्हणजे ज्ञानेश्वरांच्या ओवीचा संदर्भ दिला असेल. पण काय की शेवटी पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण जेव्हा एकत्रित येतो तेव्हा त्या गेलेल्या माणसाचा गोडवा गातो, तेव्हा त्याचा एखादा तरी गुण आपण आपल्यामध्ये आत्मसात केला पाहिजे. अत्यंत निरक्षर, कष्ट, महाराष्ट्रातल्या बऱ्याच कारखान्यावर त्यांनी ऊस तोडलाय, त्यांनी मजूर म्हणून काम केलंय आणि ऊस तोडणाऱ्या मजुरांच्या कुटुंबामध्ये इतकी चांगली मुलं जन्माला आली याचा अर्थ त्यांची कुणाची तरी पुण्याई होती आणि ती पुण्याई फळाला आली म्हणून हे शक्य झालं. पुढे बामनच्या बाबतीत तर आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. बामन म्हणजे आमच्यासाठी एक असा माणूस आहे की रात्री अपरात्री केव्हाही त्यांना जर म्हटले सर ते असं एक काम आहे तर ते जमतंय का बघा, तर सकाळपर्यंत निरोप येणार, ते झालंय. म्हणजे इतका उत्तरदायित्वाच्या भावनेतून काम करणारा हा माणूस, शिक्षकी पेशा करून सुद्धा कधी कधी चांगल्या माणसाच्या अंगात हे गुण असतात. तसं ते शिक्षक जरी असले तरी ते प्रचंड राजकारणी सुद्धा आहेत. म्हणजे अनेक त्यांना सवय आहे त्या गोष्टीची की कुठे बोट ठेवलं म्हणजे कुठे वेदना होतील याची सुद्धा माहिती असलेला तो एक चांगला माणूस आहे. आणि म्हणून सरांच्या वडिलांच्या या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. शेवटी असं मला वाटतं की शेवटी हे ऋण माणसांचं असतं, मातीचं असतं. मातीसाठी जगावं, मातीसाठी मरावं, बा माती लय थोर तिला कसं विसरावं, जन्मलो आपी माती किती होणार माती, खापराच्या दिव्यात कधी पेटणारा वाती. हा वात पेटवायचा विचार आपण सगळेजण इथून घेऊन जाऊया एवढंच. शेवटी असं म्हटलं जातं की उगवतीचा सूर्य मावळतीला जातो आहे, मार्गक्रमणाच्या मार्गातच मरण साचलं आहे, खेद नाही खंत नाही, परिपूर्तीसाठीच प्रवास असतो आणि केव्हा तरी मिटण्यासाठी काळजातला श्वास असतो. तो श्वास प्रत्येकाच्या हृदयात आहे, तो आहे तोवर जपून ठेवा. शेवटी स्वर्ग आणि नरकाच्या ज्या संकल्पना झाल्या त्या एवढ्याच आहेत. एक उदाहरण फक्त छोटं सांगतो की ती स्वर्ग आणि नरक ही कल्पना एवढीच आहे. एक राजा एका धर्मगुरूसमोर उभा राहतो आणि धर्मगुरूला विचारतो की स्वर्ग आणि नरकाचं दार कुठे सुरू होतं. तो हसतो आणि राजाला सांगतो ही तुझ्या अवकातीच्या बाहेर आहे. राजाला अवकात काढल्यामुळे राग येतो आणि तो तलवार उपसतो आणि त्या धर्मगुरूच्या मानेवर ठेवतो. धर्मगुरू एवढंच म्हणतो, नरकाचं द्वार उघडलं आहे.
त्याच्या लक्षात येतं, तो तलवार म्यान करतो, गुडघे टेकतो आणि त्या धर्मगुरूच्या पाया पडतो. धर्मगुरू एवढंच म्हणतो, स्वर्गाचं द्वार उघडायला सुरुवात झाली आहे. याच्यावरून तुम्ही समजून घ्या स्वर्ग आणि नरक काय आहे. एवढं जरी समजलं तरी हे सगळं आपल्याला चांगलं घडेल असं. शेवटी आपलेच हात आपलीच कीर्ती घडवत असतात आपलीच मूर्ती. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम शांती.